कोल्हापुरात भुतबाधा झाल्याचे सांगून अल्पवयीन मुलीशी अश्लील चाळे, यादवनगरातील भामट्यावर गुन्हा दाखल, पाण्यातून दिले गुंगीचे औषध. अल्पवयीन मुलीस भूतबाधा झाली आहे, असे भासवून एका भामट्याने तिला पाण्यातून गुंगीचे औषध देऊन अश्लील चाळे केले. या प्रकरणी यादवनगर येथील भामटा नदीम याकूब शेख, वय तीस, याच्यावर राजारामपुरी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला आहे. दोन महिन्यांपासून हा प्रकार सुरू होता. पीडितेने पालकांना सोबत घेऊन पोलीस ठाणे गाठल्यानंतर हा प्रकार उघड आला. पंधरा वर्षांची मुलगी सतत चिडचिड करते, गप्प बसते, यावरून तिला भूतबाधा झाली आहे, असे नदीम शेख याने मुलीच्या पालकांना सांगितले. मुलीस एकटे गाठून त्याने शरीरसंबंधाची मागणी केली. तिने नकार दिल्यानंतर तिचा वचपा काढण्यासाठी पाण्यातून गुंगीचे औषध देऊन तिच्याशी अश्लील चाळे केले. बारा नोव्हेंबर दोन हजार तेवीस ते पंधरा फेब्रुवारी दोन हजार चोवीस या कालावधीत हा प्रकार घडला. मुलगी शाळेला जाताना तिचा पाठलाग सुरू केला. या प्रकाराने मुलगी घाबरली. तिने हा प्रकार आपल्या पालकांना सांगितला. त्यानंतर मुलगी पालकांना घेऊन राजारामपुरी पोलीस ठाण्यात दाखल झाली. तिने याबाबत पोलिसांना घडलेला सर्व वृत्तांत सांगितला. पोलिसांनी तातडीने गुन्हा दाखल करून संशयित नदीम शेख याचा शोध घेण्याचे काम सुरू होते. या प्रकाराने शहरात खळबळ माजली आहे. पोलीस उपनिरीक्षक प्रीतमकुमार पुजारी तपास करीत आहेत. जनसामान्यांचा प्रहार न्यूज, शीतल कुर्ले.
Audio Jungle.